प्रकार पहिला. 1 कप मक्याचे दाणे घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं घालून मिक्सर चालू बंद करत मिक्सरला हे मक्याचे दाणे फिरवून घ्यायचे. पाणी अजिबात घालायचं नाही, मक्याला आपलं असं पाणी असतं. मका मिक्सरला दरदरीत असा फिरवून घेतलाय, तुम्ही इथे बघू शकता. मिक्सरला फिरवलेले मक्याचं पीठ आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. मी एक कांदा पातळ उभा जसा भजीला चिरतो तसाच कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कांदा बारीकसुद्धा चिरून घालू शकता. नेहमी नेहमी तेच भजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही माझ्या या पद्धतीमध्ये मक्याचे भजी करू शकता. एकदम कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम असे तयार होतात. हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट, थोडी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. 4 छोटे चमचे तांदळाचं पीठ घातले. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घेतले. पाण्याचा एक थेंबही इथे वापर केलेला नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी किंचित हाताने पाणी शिंपडून घालू शकता, पण मक्याला आपलं असं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायची आवश्यकता लागत नाही. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. गॅस आहे तो मध्यम ठेवून भजी तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने सोनेरी रंगावरती तळून झाले की दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. मक्याचे भजी करताना त्यामध्ये कांदा घातला. कांद्याऐवजी तुम्ही इथे कच्चा बटाटा किसून सुद्धा घालू शकता. म्हणजे जर नैवेद्याची थाली असेल किंवा तुम्ही कांदा खात नसाल तर तुम्ही इथे भजी करून झालेले आहेत. मी तुम्हाला भजीचा आवाज दाखवते. आवाजावरूनच समजेल की किती कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत. कच्चा बटाटा किसून घालून सुद्धा हे भजी करू शकतात. चवीला अप्रतिम होतात आणि छान कुरकुरीत असे तयार होतात. मका आहे तो मिक्सरला दरदरीत असा फिरवून घेतल्यामुळे मक्याचे दाणे वरती भजीवरती छान दिसत आहेत, त्यामुळे मक्याचे भजी दिसायला सुद्धा छान दिसतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रकार दुसरा. प्रकार दुसरा जो भजीचा करत आहोत तो आहे मुगाचे भजी. मुगाचे भजी करण्यासाठी मूग चांगले मोड आलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. असे मोड आलेल्या मुगाचे भजी चवीला छान लागतात. मूग मोड काढून घेतले, धुवून त्यातलं पाणी सगळं काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, एक छोटा चमचा जिरं घालून घेतले. मिक्सरला पाणी न घालता दरदरीत असं फिरवून घेतलंय. मुगाचं एकदम पीठ करायचं नाही, तर दरदरीतच असं हे फिरवून घ्यायचंय. थोडेसे मूग मूग असे दिसले पाहिजेत. अर्धा चमचा धना पावडर घालून घेतली.
छोटा पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची आहे त्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलंय. 2 चमचे एवढी कोथिंबीर घालून घ्यायचे. 1 चमचा एवढं मी इथे मीठ घालून घेतलंय. तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. मसाला मीठ आहे ते मुगाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये भजी चवीला छान होण्यासाठी 2 चमचे एवढं बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे मुगाचे भजी चवीला खूप छान लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. बेसन तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण मी सांगेल बेसन घातल्यामुळे मुगाचे भजी चवीला छान लागतात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आता भजी घालून गॅस मध्यम ठेवून भजी तळून घ्यायचे आहेत. आपण पहिला भजीचा प्रकार केला व हा दुसराही प्रकार केला. ह्यामध्ये अजिबात सोडाचा वापर केलेला नाही. सोडा न घालता भजी केलेले आहेत. छान कुरकुरीत असे हे भजी तयार होतात. भजी दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती चांगले तळून घ्यायचे आहेत. इथे भजीच मी सोनेरी रंगावरती चांगले तळून घेतले. भजी तळल्यावरती काढून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी गरमागरम असे हिरव्या मुगाचे भजी तयार झालेले आहेत. प्रकार तिसरा, 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. साल काढून घेतले. बटाटे किसून घ्यायचे. बटाटेचा किस काळा पडू नये म्हणून इथे मी बाउलमध्ये पाणी घेतलंय. बटाटा किसणीवरती किसताना वरून खाली अशा दिशेला किसायचा, म्हणजे बटाट्याचा किस आहे तो छान लांब लांब असा मिळतो. इथे तुम्ही बघू शकता. बटाटा किसण्यासाठी किसणी घेताना सुद्धा एकदम बारीक दात्याची किसणी घेऊ नका. खोबरं किसायची जी किसणी असते तीच मी इथे घेतलेली आहे. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यावरती जो स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे. बटाट्याचा किस धुवून झालेला आहे. पाणी तुम्ही बघितलं असेल तर अगदी छान स्वच्छ नितळ असं पाणी दिसत आहे. बटाट्याचा किस तुम्ही बघाल तर अगदी पांढरा शुभ्र असा आहे. हा बटाट्याचा किस 2 हाताने चांगलं दाबून त्यामधलं सगळं पाणी काढून एका दुसऱ्या बाउलमध्ये हा किस काढून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा लसूण खात नसाल किंवा तुम्हाला उपवासाच्या थाळीमध्ये जर भजी करायचे असतील तर तुम्ही हे भजी अवश्य करू शकता. अगदी कांदा भजी सारखेच हे भजी कुरकुरीत असे तयार होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. बटाटा किस बघाल तर अगदी मोकळा मोकळा आहे, अजिबात ह्यामध्ये पाणी नाही. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, 4 चमचे एवढी कोथिंबीर घातली. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालून घेतले पाव चमचा एवढी. हे सगळे मसाले आता बटाट्याच्या किसाला चांगले चोळून घ्यायचे आहे. बटाट्यामध्ये सुद्धा आपलं असं पाणी हे असतं. मीठ चोळल्यावरती बटाट्याला सुद्धा पाणी सुटतं.
जसं कांदा भजी करतो त्याच पद्धतीत हे भजी आहेत. 4 चमचे इथे बेसन घालून घेतले. बटाट्याचा किस जास्त असेल तर त्यानुसार तुम्हाला बेसनचं प्रमाण वाढवावं लागेल. इथे बेसन आहे ते बटाट्याच्या किसामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर इथे केला नाही. मीठ बटाट्याच्या किसाला लावल्यामुळे पाणी सुटलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी किंचितसं 1 टेबलस्पून पाणी हातावरती घेऊन ते शिंपडून सुद्धा तुम्ही घालू शकता. भजी तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतले. आता भजी तळताना भजी आहेत ते हाताने तुम्ही इथे बघू शकता मी पातळ असे करून घेत आहे आणि मगच तेलात सोडत आहे. जाड जाड भजी अजिबात तेलात सोडू नका. पातळ भजी असे तेलात घालून घेतले की हे भजी छान आतपर्यंत असे कुरकुरीत होतात, जसे कांदा भजी होतात तसेच. इथे तुम्ही बघाल तर भजी खालून एका बाजूने तळल्यावरती ते तेलावरती तरंगायला लागलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने सगळे चांगले सोनेरी रंगावरती असे भजी तळून झाले की भजी कुरकुरीत तयार होतात. तळलेल्या भजी ते आता काढून घेते आणि ह्याच पद्धतीमध्ये सगळे बटाट्याच्या किसाचे भजी तळून घेते. गोल बटाट्याचे भजी आपण करत असतो, पण तुम्हाला जर कुरकुरीत बटाट्याचे भजी करायचे असतील तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये करू शकता. अगदी कांदा भजीसारखेच कुरकुरीत असे हे बटाट्याच्या किसाचे भजी तयार झालेले आहेत. प्रकार चौथा, पालक भजी. पालक भजी करण्यासाठी पालकची फक्त पानं पानच घ्यायची आहे. पालक धुवून पुसून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये 1 वाटी एवढं बेसन घेतलंय. जेवढे तुम्हाला भजी करायची आहे त्यानुसार तुम्ही बेसन घ्या. बेसन एका बाउलमध्ये काढून घेतले. ह्यामध्ये मी आता 1 चमचा तांदळाचं पीठ घातले, पाव चमचा जिरं घातले, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून बटाट्याच्या भजीसाठी जसं आपण बेसन पीठ तयार करतो तसंच आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. मार्केटसारखे पालक भजी करत आहोत त्यामुळे ह्यामध्ये मी लाल तिखट आणि हळदीचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर भजी थोडेसे तिखट हवे असल्यास तुम्ही यामध्ये मिरची ठेचून किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा घालू शकता. जसं बटाट्याचं भजीचं पीठ तयार करतो त्याचप्रमाणे मी इथे पालक भजीसाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतरच पालक भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. पालक भजी तेलामध्ये सोडताना सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये सोडून घ्या, म्हणजे भजी चांगले कुरकुरीत तयार होतील. पालकचं पान आहे ते भजीमध्ये चांगलं दोन्ही साईडनी पिठामध्ये घोळवून घेतलं की उभं पकडायचं आहे, म्हणजे जास्तीचं जे बेसन असेल ते सगळं निघून जाईल. इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीमध्ये असे पालकचे भजी केले की अजिबात सोडा घालायची आवश्यकता लागत नाही. पालकचे भजी अगदी कुरकुरीत असे तयार होतात आणि पालकच्या भजीला जास्त बेसन बेसनही लागत नाही. पालकची सुद्धा चांगली चव लागते आणि पालकचे भजी चवीला छान तयार होतात.
दोन्ही साईडनी चांगले तळून घ्यायचे आहे. पालकचे भजी तळून झाले की ते तेलावरती तरंगायला लागतात. याच पद्धतीमध्ये सगळे पालक भजी तळून घेते. पालक भजी तळल्यावरती भजीचा आवाज ऐका. आवाजावरूनच तुम्हाला समजेल सोडा न घालता किती कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत. पालक भजीचा प्रकार दुसरा करण्यासाठी एक जुडी पालक धुवून बारीक चिरून घेतलाय, तुम्ही इथे बघू शकता. यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूणच्या पेस्टमुळे पालक भजीला चव छान येते. पाव चमचा एवढा मी इथे ओवा घेतलाय. ओवा आहे तो हातावर असा चुरून घालायचा आहे, त्यामुळे ओव्याचा छान स्वाद भजीला येतो. 1 चमचा लाल तिखट घातले, 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. भजी करतोय, सोडाचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे इथे तांदळाचं पीठ वापरत आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता. कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी पोहा मिक्सरला फिरून पोह्याचं पीठ 1 चमचा घातलं तरीसुद्धा भजी कुरकुरीत तयार होतील. 1 वाटी एवढं मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन सगळं एकदम न घालता थोडं थोडं बेसन घालून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला 3 चमचे एवढं बेसन घालून घेतलंय. पालक भजीला बेसन जास्त लागत नाही, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बेसन थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पालक आहे तो भजीमध्ये चांगला दिसला पाहिजे. मी इथे 3 चमचे बेसन मिक्स करून घेतले. अजून मी ह्यामध्ये 2 चमचे बेसन एवढं घालून घेते. 5 चमचे बेसन आणि 1 चमचा तांदळाचं पीठ एवढं पालक भजीची करण्यासाठी मी पिठाचा वापर केलेला आहे. हे पीठ चांगलं मी इथे आता मिक्स करून घेते. तुम्ही बघाल तर पीठ मिक्स करून घेतलं तरीसुद्धा पालक आहे तो चांगला दिसत आहे. भजीसोबत मिरची हवी, त्यामुळे मी इथे एक मिरचीला अशी चीर देऊन घेतले. मिरची तळताना मध्ये चीर देऊन घ्यायची, म्हणजे ती तळताना अंगावर उडत नाही. आणि मिरची तळल्यावरती लगेचच गरम मिरचीवरती मीठ भुरभुरून घ्यायचं, म्हणजे मिरची खायला छान लागते. आता पालक भजी सोडताना तुम्ही इथे बघाल तर फक्त ह्या 3 बोटाचा वापर असा करायचा आहे आणि हे भजी असे अंगठ्याने तेलामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे भजी जास्त जाडही होत नाही आणि मोठेही होत नाही. इथे तुम्ही बघू शकतात ह्या पद्धतीमध्ये पालकचे भजी तुम्ही बघाल तर अजिबात जास्त पीठ दिसत नाही, पालक अगदी छान दिसत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही असे चमच्याने सुद्धा घालू शकता. गॅस मध्यम ठेवून पालक भजी मी इथे तळून घेत आहे. एका साईडने तळल्यावरती आता दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघाल तर मी हे भजी पालकचे करताना सुद्धा हळदीचा वापर केलेला नाही, फक्त लाल तिखट घालून घेतलाय. त्यामुळे पालकचा रंग चांगला जो भजीमध्ये आहे ना तो दिसतो. इथे भजी दोन्ही साईडनी चांगले तळून घेतलेले आहेत. भजी तळल्यावरती तेलात वरती तरंगायला लागतात.
पालक भजी तळून झालेत, हे आता काढून घेते आणि ह्याच पद्धतीमध्ये सगळे भजी तळून घेते. भजीचा तुम्ही आवाज ऐका, आवाजावरूनच समजेल किती कुरकुरीत सोडा न घालता ही भजी झालेले आहेत. भजीमध्ये हळद घातली नाही, त्यामुळे भजीला काळपट रंग आलेला नाही. पालक भजी दोन्ही प्रकारामध्ये तयार झालेले आहेत. रेसिपी भजीची आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.